मी इसाक हसन सय्यद, राहणार कुरण, तालुका संगमनेर. माझा बाग इथं पोखरी हवेलीमध्ये आहे सीताफळाचा, 3 एकर. मी सगळे औषधे धनश्रीचे वापरलेले आहे. मालाची साईज बी चांगली झाली, सेटिंग बी चांगली झाली आणि माल बी एकदम पांढरा शुभ्र आहे. आता माझा हा तिसरा तोडा आहे. आज माझा कमीत कमी समजा 4 ते 5 टन माल निघन. असे 3-4 वेळा जाऊन गेले, 15 टन माल निघून गेला माझा. पण अजून झाडाला बी भरपूर माल आहे, सेटिंग बी चांगल्यापैकी होती.
3 एकरामध्ये आपला किती माल निघेल साधारण?
आता समजा 3 एकरामध्ये आता 4 ते 12 13 टन तर झाला आणि अजून टेबल माल आहे, अजून डबल टेबल माल आहे. म्हणजे अजून कमीत कमी 12 दुनी 24 टन माल निघन. 24 आणि पहिले 12 माल भरपूर आहे. 36 टन माल निघन. भरपूर झाडं बी भरपूर आहे आणि माल बी भरपूर आहे.
याच्या आधी एवढा माल कधी लागला?
याच्या अगोदर कधी माल एवढा लागलेला नाही. पहिल्यांदा लागला. ते औषधं धनश्रीची वापरल्यामुळं सेटिंग बी बऱ्यापैकी झाली.